नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 14 जून. आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार होता आणि कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार होती आणि कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार होतं. त्यानंतर आपण दुपारच्या अपडेटमध्ये सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस दुपारनंतर होणार आहे, सुरू होणार आहे, पडणार आहे आणि कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी सकाळच्या 2च्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच मालेगाव, तळवड, येवला, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी, संगमनेर, श्रीरामपूर या ठिकाणी 2च्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तसेच इगतपुरी, वाडा, जुन्नर, श्रीरामपूर, अहिल्यानगरच्या भागामध्ये जर बघितलं तर अळकुटी, पारनेर, सुपे, खंडाळा तसेच सुरेगाव, राळेगाव, शिरूर मात या ठिकाणीसुद्धा 2च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच चाकण, मंचर, जुन्नर, पुणे भागामध्ये जेजुरी तसेच राजूर, शहापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस दुपारच्या 2च्या सुमारास होण्याचा जास्त अंदाज आहे मित्रांनो. तसेच पुणे भागामध्ये पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, सातारा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, बार्शी तसेच सांगोला, मायानी, वडूज, कराड, पैठण, पठाण या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज 2च्या सुमारास आहे मित्रांनो. तसेच मुंबई विभागामध्ये बघितलं तर मुंबई, गोरेगाव, खोपोली तसेच चिपळूण, कोकण किनारपट्टी, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सावंतवाडी, पणजी, बेलगाव, रिवाना या ठिकाणीसुद्धा 2च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचनंतर आपण जर नाशिकच्या उत्तर भागामध्ये जर बघितलं तर नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार तसेच शिरपूर, नवापूर, साक्री, धुळे, परोळा, जळगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी, सेंधवा या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला 2च्या सुमारास आहे. त्याचबरोबर अकोला, लोणार, वाशिम, चिखली, हिंगोली, जालना, जिंतूर, परभणी, नांदेड वाघाला या ठिकाणीसुद्धा पाऊस हा 2च्या सुमारास जोरदार होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, हा पाऊस संध्याकाळी किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तर तुम्ही जर बघितलं की 9च्या सुमारास हा पाऊस अजून वाढण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तसेच अकोला, अमरावती, लोणार, पुसद, आदिलाबाद, नांदेड वाघाला, लातूर, रामगुंडम, सिद्दीपेठ या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या सुमारास मुसळधार असणार आहे. तर काही ठिकाणी चक्रीवादळासह विजांच्या कडकडासह या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला 9च्या सुमारास दिसत आहे. नाशिक या ठिकाणी सुद्धा संध्याकाळच्या वेळेस इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तसेच वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या 9च्या सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर संभाजीनगरचा काही भाग सोडला तर पैठण, बीड, जालना या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल. तर अहिल्यानगरचा काही भाग, राळेगाव, खडा, जामखेड, शिरूर, श्रीगोंदा या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या 9च्या सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर सासवड, लोणंद, फलटण, बारामती, पुणे विभागामध्ये दौंड, इंदापूर, अकलूज, कुर्डवाडी, परंडा, बार्शी, वैराग, मोहोळ, पंढरपूर, सांगोले या ठिकाणी हा पाऊस 9च्या सुमारास एकदम मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपण इकडे राजापूर, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा रात्रीच्या सुमारास बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर गोरेगाव, चिपळूण, सातारा, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली तसेच पालघर, वाडा या ठिकाणीसुद्धा संध्याकाळच्या 9च्या सुमारास हा पाऊस जोरदार असणार आहे. तसेच आपण जर रात्री 11च्या 12च्या सुमारास बघितलं तर हा पाऊस रात्रीच्या उशिरापर्यंत या ठिकाणी चालण्याची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस रात्रीच्या सुमारास उशिरापर्यंत पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. तसेच बीड विभागामध्ये बीड, गेवराई तसेच अंमळनेर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. रात्रीच्या 11च्या सुमारास माजलगाव, पाथरी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. मित्रांनो, आपण संध्याकाळी 11च्यापर्यंत 11-12 वाजेपर्यंत ही अपडेट दिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारचं 15 तारखेची अपडेट देणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला, व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.